राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवार यांची सिल्वर ओकवर जाऊन भेट घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला चांगलेच उधाण आले आहे. या संदर्भात छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात प्रतिक्रिया दिली. मी कोणतीही अपॉइंटमेंट न घेता आज पवार साहेबांच्या भेटीला गेलो होतो. तब्येत बरी नसल्याने ते झोपलेले होते. मी एक दीड तास तिथे थांबलो, त्यानंतर ते उठले आणि आमची भेट झाली. यावेळी मी त्यांना सांगितलं की मी इथे कोणत्याही पक्षाचा नेता किंवा आमदार, मंत्री म्हणून आलेलो नाही, पण राज्यात आरक्षणावरून सध्या काही जिल्ह्यांमध्ये स्फोटक स्थिती आहे. ही स्थिती सुधारण्यासाठी ज्येष्ठ नेते म्हणून तुम्ही आपली भूमिका मांडली पाहिजे, ही विनंती करण्यासाठी मी त्यांना भेटायला गेलो होतो, अशी भूमिका राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या भेटीनंतर छगन भुजबळ यांनी मांडली. मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून निर्माण झालेला तिढा सोडवण्यासाठी काही दिवसांपूर्वी सरकारकडून सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली होती. मात्र या बैठकीवर विरोधकांनी बहिष्कार टाकला. या निर्णयामागे शरद पवार यांचा हात असल्याचा आरोप करत छगन भुजबळ यांनी काल बारामतीतील सभेत त्यांच्यावर जोरदार टीका केली. व्ही पी सिंग यांनी दिलेल्या आरक्षणाची अंमलबजावणी साहेबांनी केली, त्यामुळे आतापर्यंत आम्ही साहेबांचा जय जयकार केला. मात्र आता आरक्षणाचा प्रश्न पुन्हा निर्माण झालेला असताना अपेक्षा ही होती की महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनी तिथे यायला हवं होतं. मात्र असं सांगितलं जातं की या बैठकीला सर्व नेते येणार होते, पण सायंकाळी पाच वाजता बारामतीतून कोणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाच्या सर्व नेत्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला, असा आरोप छगन भुजबळ यांनी केला.